नमस्कार, मी प्रमोद. अलीकडे आपण पाहत आहोत वैष्णवी हगवणे ची आत्महत्या का हत्या, हुंडा बळीचा झालेला एक प्रकार, हुंडा प्रथेमुळे झालेला आत्महत्या किंवा हत्या. मुळात आज मितीला मुलींची संख्या कमी असल्यामुळे मुलाचे वडील मुलाकडूनच त्या मुलीच्या आई वडिलाला पैसे देतात लग्न करण्यासाठी, हुंडा नाही, गरीब असेल तर. आणि मग अशा मुलींबरोबर ते लग्न लावतात. ठीक आहे, चांगले मुलाला मुलगी मिळाली, गरीब मुलीच्या आईवडिलांना दोन पैसे मिळाले, लग्न झालं, ठीक आहे. परंतु श्रीमंत घराण्यामध्ये मान पान, हुंडा, भेटवस्तू या नावाने प्रतिष्ठित वर्गातील, श्रीमंत वर्गातील लोकच खऱ्या अर्थाने अशा हुंडा प्रथेमध्ये बळी पडणाऱ्या मुलींचा एक प्रकारचे छळ करून तिचा खून करतात आणि हे बेकायदेशीर आहे. तेव्हा मी महाराष्ट्रातीलच नव्हे तर समाजातील सर्व मुलींना विनंती करतो की अशा हुंडा मागणाऱ्या कुटुंबावर तुम्ही बहिष्कार टाका. बऱ्याच वेळेला काय होतं की आपले आईवडील आपलं लग्न जमवण्याच्या टेन्शनमध्ये असतात, काळजीमध्ये असतात. मग इथं मुलगा बघ, तिथं मुलगा बघ. आणि पूर्वीची लोक लग्न जमून येत होती, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता वडील म्हणतो मुलीला, अमुक ठिकाणी मी मुलगा आहे, पाहायला जाऊ का? मुलगी म्हणते नको. मुलगीच आता मुलं शोधतेत, मुलं आणि मुली. आणि मग असे हौरट व्यक्तीबरोबर, हौरट कुटुंबाबरोबर जर काही लग्न जमलं तर ते हगवणे कुटुंबेसारखी माणसं आज समाजामध्ये अनेक आहेत, पण ते गरीब नाहीत, ते श्रीमंत आहेत. म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व तरुण मुलींना विनंती करतो की अशा पद्धतीचा हुंडा मागणाऱ्या कुटुंबावर आणि त्या मुलावर बहिष्कार टाका. टाकणार ना? आणि बहिष्कार टाकण्यासाठी एक आपण वचनपत्र तयार करू. वर लिहायचं कागदावर वचनपत्र. वचनपत्रामध्ये काय लिहायचं आहे? मी कुमारी, आपलं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव, पिनकोड नंबर असेल तर तो टाका, आपली जन्मतारीख टाका म्हणजे वय, आणि लिहा 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही आणि ज्यावेळेस माझं लग्न ठरेल करायच्या टायमाला जे कुटुंब, जो मुलगा हुंडा मागणार आहे तर त्या कुटुंबावर मी बहिष्कार टाकत आहे. अशा पद्धतीचं एक वचनपत्र करा आणि खाली लिहा, हे वचनपत्र मी सहकुशीने लिहित आहे, आणि खाली आपलं पूर्ण नाव, तारीख आणि सही, मोबाईल नंबर टाकायची गरज नाही. मग आता वचनपत्र तयार केल्यानंतर ह्याचं करायचं काय, तर पहिलं हे वचनपत्र आपल्या ग्रामपंचायतच्या ईमेलवर पाठवून द्या किंवा ग्रामपंचायतीमध्ये आवक जावकमध्ये नोंदवा, आपल्या तहसीलदारला पाठवा, कलेक्टरला पाठवा, बाल कल्याण समितीला पाठवा, बाल कल्याण विभागाला पाठवा, हे सर्वांना ईमेल करा. प्रत्येक गावातून ईमेल जाऊ द्या, जास्तीत जास्त ईमेल जाऊ द्या. प्रत्येक मुलीने फक्त 5 किंवा 10 मुलीला तयार करा. हे आपण तयार केलेलं वचनपत्र दाखवा आणि जाऊ द्या ईमेलवर. लाखो ईमेल ज्यावेळेस शासनाच्या दारात जातील त्यावेळेस शासन ह्याच्यावर निश्चितच काहीतरी तोडगा काढेल. तोडगा काय काढेल की प्रत्येक ग्रामपंचायतीने असा एक ठराव करा की आमच्या गावात हुंडाबंदी झालेली आहे आणि जे लोक हुंडा मागतील त्याच्याबरोबर आमचा विवाह, आमच्या गावातले विवाह होणार नाहीत. अशा पद्धतीचं काहीतरी त्यातनं मार्ग निघेल. जर कुणाला वचनपत्राचा नमुना पाहिजे असेल तर तुम्ही मला मोबाईल नंबर 7775903052 यावर संपर्क करा. मी तुम्हाला वचनपत्राचा नमुना पाठवून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे हुंडाबंदी अभियानामध्ये प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मुलाने, प्रत्येक मुलीने, प्रत्येक पालकाने, शिक्षकाने, एनजीओने, गव्हर्नमेंटने, शासकीय अधिकाऱ्याने याच्यामध्ये सहभागी होऊन ही अनिष्ट प्रथा बंद करा, एवढेच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.